2-4 दिवसामध्ये गजाळीचे रेट थोडे प्लस झालेले आहेत 500-600 रुपयांनी आणि गिरायकाची थोडी मंदी झालेली आहे. वरचेवर रेट वाढत चालले आहेत. सिमेंट हो, गजाळी हो, दोन्ही पण रेती हो. पावसाच्या तोंडावर नवीन बांधकाम चालू होतात, तर त्याचे उन्हाळ्यामध्ये कमी परिस्थिती होता थोडा, पाणी वगैरे, पाण्याच्या अडचणी किंवा कामं, इतर कामामुळे सध्या कामं चालू होत होते. पण आता रेटचं जर वाढीचं मेसेज आला, त्याच्यामुळं काय कस्टमरचं काय तेवढी डिमांड नाही, काही नाही.
किती रुपयांनी भाव वाढले?
500 ते 600 रुपयांनी भाव वाढलेले आहेत क्विंटली.
माझं नाव आहे पुंजाराव हनुमंतराव देशमुख. मी गजाळी खरेदी करण्याकरता कुरुंदा येथे आलेलो आहे. तर या 2-3 दिवसामध्ये गजाळीचे दुकानदार साहेबांनी सांगितलं की 500 ते 600 रुपयांनी गजाळीचे भाव वाढले आहेत. तर बांधकाम सुरू आहे माझ्या घराचं. तर 1,20,000 काहीतरी मोदी साहेबांनी घरकुलाची मंजुरी दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये ते गजाळीचे, सिमेंटचे भाव असे जर वाढत गेले, इटीचे पावसामुळं नुकसान झाले, त्यांच्या ते इटीचे भाव वाढले, तर घरकुल होणं शक्य नाही. न परवडणारी गोष्ट आहे शेतकऱ्याला. आणि शेतकऱ्याच्या मालाच्या किमती म्हणलं की कमी होत आहेत, चालत आहेत वरचेवर. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत, गजाळी असो, गिट्टी असो, सिमेंट असो, वाळू असो, हे न परवडणारी गोष्ट आहे आणि खूप शेतकऱ्यांसाठी खूप कठीण आहे, अवघड आहे.
काय मागणी करावं लागेल?
हां?
काय मागणी करा?
काय मागणी करणार आपण?
भाव कमी झाले पाहिजे.
हां?
भाव कमी झाले पाहिजे का?
हां, भाव कमी झाले पाहिजे साहेब, कारण शेतकऱ्याला परवडत नाहीत ह्या गोष्टी, आहे की नाही? कारण कसं आहे की 5,500ची गजाळी 6 58 झाली, 58ची 6,000 झाली, 6,000ची 62 झाली, असं वरच्यावर वाढत चाललेत ना भाव.
यंदाच्या उन्हाळ्यामध्ये गावखेड्यातील नागरिकांनी घराच्या बांधकामाला सुरुवात केली होती आणि भर उन्हाळ्यामध्ये ही पाणी टंचाई हिंगोली जिल्ह्यामध्ये निर्माण झाली होती. पण आता पावसाळा तोंडावर आहे आणि नागरिक बांधकाम करायला सुरुवात करतायत. तर आता हे गजाळीचे भाव जे आहेत ते गगनाला भिडलेले आहेत. आपण पाहू शकतो की गजाळीचे भाव जे आहेत ते 500 ते 600 रुपयांनी हे वाढलेले आहेत. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये पाण्याची टंचाई आणि पावसाळ्याच्या तोंडावर हे गजाळीचे भाव वाढल्यामुळे नागरिक हे जे आहेत ते त्रस्त होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता हे गजाळीचे भाव कधी कमी होणार आणि नागरिकांना बांधकाम करण्यासाठी दिलासा कधी मिळणार हे पाहणं तितकंच तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे.